नवी मुंबई खारघर-पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी मुंबईतील महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे भव्य उद्घाटन. नवी मुंबई, 9 ऑक्टोबर 2025. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी मुंबईमध्ये एका ऐतिहासिक आणि महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे भव्य उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि विविध शासकीय अधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच हजारो नागरिक उपस्थित होते. उद्घाटनाचा मुख्य आकर्षण ठरले ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, ज्याचे बांधकाम गेल्या काही वर्षापासून सुरू होते आणि आता प्रथम टप्पा जनतेसाठी खुला करण्यात आला आहे. हा विमानतळ भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील एक प्रमुख वाहतूक केंद्र ठरणार आहे, जो मुंबई विमानतळावरील ताण कमी करेल आणि आंतरराष्ट्रीय संपर्क वाढवेल. पंतप्रधान मोदी यांनी यावेळी भाषण करताना सांगितले की नवी मुंबईचा हा विमानतळ केवळ एक इमारत नसून तो नव्या भारताच्या उड्डाणाचे प्रतीक आहे. हा प्रकल्प महाराष्ट्राच्या आणि संपूर्ण देशाच्या प्रगतीचा नवा अध्याय लिहील. याशिवाय त्यांनी नवी मुंबई मेट्रो प्रकल्पाचा पहिला टप्पा तसेच स्मार्ट सिटी सुविधांची अंमलबजावणी आणि वाहतूक व पायाभूत सुविधांशी संबंधित अनेक योजनांचाही लोकार्पण व शुभारंभ केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नमूद केले की हे उद्घाटन केवळ नवी मुंबईसाठी नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आम्ही विकासाच्या दिशेने वेगाने पुढे जात आहोत. कार्यक्रमात सांस्कृतिक कार्यक्रम, स्थानिक कलाकारांची सादरीकरणं आणि प्रकल्पाची 3D मांडणीही करण्यात आली. या उद्घाटनाने नवी मुंबईचे महत्त्व अधिक वाढले असून भविष्यातील गुंतवणुकीसाठी नवे दरवाजे उघडले जातील अशी अपेक्षा आहे. मुख्य ठळक बाबी: नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा पहिला टप्पा कार्यान्वित, मेट्रो आणि स्मार्ट सिटी प्रकल्पांचा शुभारंभ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उपस्थिती आणि संबोधन, भविष्यातील गुंतवणुकीला चालना मिळण्याची शक्यता. RPS star news, पत्रकार कुंदा भोपी.
स्वागत श्रृंखला को आगे बढ़ाते हुए देश के पहले हवाई जहाज की प्रतिकृति।